हे संकट येऊन जवळपास 8 ते 10 दिवस झाले, 10-12 दिवस झाले. आणि आज अशी अवस्था झाली हदगाव हिमायतनगर मतदारसंघातल्या शेतकऱ्याची की जवळपास पूर्ण पीक त्या ठिकाणी नष्ट झालं. आज आले हाताशी आलेलं पीक या ठिकाणी गेलं. मी जवळपास पूर आला तसं त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरत आहो. आज परिस्थिती पाहिली, पूर आल्यानंतरही पाहिली आणि पूर गेल्यानंतरही पाहिली, तर काही पिकं त्या ठिकाणी हाताची गेले. पूर्ण सोयाबीन त्या ठिकाणी काळवट पडलं. सोयाबीनचा 1 किलोसुद्धा त्या ठिकाणी उत्पन्न निघणार नाही अशी अवस्था झाली. म्हणून आमची शासनाला आपल्या माध्यमातून निवेदन राहील की तात्काळ त्याच्यामध्ये विलंब नको करायलो, करतो, हे व्हायला असं नाही. तात्काळ त्या ठिकाणी शेतकऱ्याला 50,000 रुपये त्यांना अनुदान त्या ठिकाणी मंजूर करावं, ही आमची त्या ठिकाणी शासनाला निवेदन राहील, मागणी राहील. आणि जे काही गुरं कोणाची जनावरं त्या ठिकाणी वाहून गेले, काही जनावरं वाहून गेले नाही, कुठं अडकले ते तुम्हाला दिसत असतील. पण आज आम्हाला एकच म्हणायचं की तुम्ही त्या ज्या शेतकऱ्याचे गुरं जनावरं वाहून गेले त्या शेतकऱ्याकडून त्या ठिकाणी माहिती घ्या आणि त्या शेतकऱ्याची गेलेले वाहून गेलेल्या जनावरांना सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. त्या ठिकाणी पीक विम्याची अग्रिम रक्कम 25% तात्काळ मिळाली पाहिजे. शेतकऱ्याचा 23-24चा पीक विमा त्या ठिकाणी लगेच टाकला पाहिजे. आणि आज जनावराला जर शेतकरी चारा टाकतो म्हणलं चारा त्याच्याकडे नाही, चारा उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि ज्या काही शेतकऱ्याचे नुकसान झाले ते नुकसान तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केलं.
हदगाव हिमायतनगरमध्ये किती टक्के
आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेबांचा.
ए थांब रे बाळा, थांबा रे.
हदगाव हिमायतनगरमध्ये किती टक्के आतापर्यंत हे झालेले आहे पंचनामे?
हदगाव पंचनामे मी कालही बऱ्याच गावामध्ये फिरलो, बऱ्याच गावामध्ये अजून शासनाची माणसं पोहोचली नाही. तर आम्हाला एकच त्या ठिकाणी सांगायचं आहे, मी कालही तहसीलदारांना बोललो, SDOंना बोललो, इथपर्यंत की कलेक्टर साहेबांना बोललो की बाबा तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी उद्या तुम्ही शासन म्हणाल की आमच्याकडे पंचनामे आले नाही, आम्हाला त्याची ते सांगा, आम्हीच ते ऐकणार नाही. आम्हाला तुम्ही सरसकट या ठिकाणी जे त्या ठिकाणी जाहीर केलं, सरसकट त्या ठिकाणी मदत करायची असल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पंचनामे करायची गरजच नाही. जे काही तुमचं त्या ठिकाणी शेतकऱ्याचे त्या ठिकाणी होल्डिंग आहे, जे काही सातबारा त्या ठिकाणी पीक आहे, तर त्या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी तात्काळ माहिती मागून त्या ठिकाणी मदत करावी, ही आमची त्या ठिकाणी विनंती.
कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की पंचनामे करण्याची गरज नाही जिथे अतिवृष्टी असेल, परंतु मुख्यमंत्री म्हणतात की जर मदत द्यायची असेल तर पंचनामे करावेच लागतील. कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री दोघंही यांच्या बोलण्यामध्ये तफावत आहे, सरकारमध्ये फार तफावत दिसत नाही.
मला काय म्हणायचं, मुख्यमंत्री एक म्हणते, कृषी मंत्री एक म्हणते, म्हणजे याच्यातच याच्यात समन्वय नाही. म्हणजे परवा पाहिलं तुम्ही त्या लाडकी बहिणीच्या याच्यात हे वेगळं श्रेय घ्यायले, हे वेगळं श्रेय घ्यायले, हे वेगळं श्रेय घ्यायले, म्हणजे तुम्ही काय तुमच्या घरातून पैसे दिले नाही. लोकांच्या त्या ठिकाणी करामधून जे वसूल झाले त्या पैशामधून तुम्ही द्या. आणि त्याच्यामध्ये श्रेयवाद त्या ठिकाणी पिकामध्ये लागला, इकडे शेतकरी मरायला, शेतकऱ्याकडे पाहायला कोणी त्या ठिकाणी तयार नाही. म्हणून या ठिकाणी आमचं म्हणणं हे राहील की सरसकट जे तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं पंचनामा न करता सरसकट त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करावी. दुसरं, कृषी मंत्री माझ्या मते देशाचे बीडला आले होते आणि बीडला का परळीला, तर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याचं भाषण तुम्ही ऐका. ई पीक पाहणी, ई पीक पाहणीच्या माध्यमातून जे काही समजा 50,000 रुपये 5,000 रुपये अनुदान शेतकऱ्याला दिलं, तर आमचं म्हणणं होतं की बाबा काही जणांचं ई पीक पाहणी होऊ नये पण अनुदान भेटलं नाही, काही जणांचं ई पीक काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बिचारा जमत नाही, शेतकरी काय तेवढे आमचे हे नाहीत, त्याला त्या ठिकाणी अनुदान मिळायला पाहिजे. आणि शेतकरी त्या ठिकाणी मला तर माहीत नाही, तुम्ही तुमची एखादी क्लिप असेल तर काढून बघा, मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की सरसकट आम्ही त्या ठिकाणी सगळ्याला त्या ठिकाणी 5,000 रुपये अनुदान देऊ आणि GR निघाला की ज्याचं ई पीक आम्ही हे केलं तेवढ्यालाच अनुदान मिळालं.
प्रत्यक्षात दिलं.
म्हणजे हे काय आश्वासन द्यायचं लोकांना, तुम्ही स्टेजवर लोक दिसले की आश्वासन द्यायचं आणि तिथं GR वेगळा काढायचा, हे असं दुपट्टी भूमिका या सरकारच्या आहे. म्हणून या सरकारला एकच सांगायचं आम्हाला, आम्ही संकटात आलेले शेतकरी आहात, या शेतकऱ्याचा कुठं त्यांनी आता अंत पाहू नये आणि तात्काळ 8 दिवसात शेतकऱ्याला मदत करावी.
तर ओला दुष्काळ इकडे चालू आहे आणि कृषी मंत्री जे आहेत ते स्वतःच्या मतदारसंघामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेत आहेत, हिरोईन बोलवत आहेत.
मंत्री.
हे काय चाललंय राज्यामध्ये?
मला एकच म्हणायचं आहे शेतकऱ्या कृषी मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्री एक आश्वासन देतो, कृषी मंत्री एक आश्वासन देतो. मला एक म्हणायचं की एवढं मोठं संकट या राज्यावर आलं, एवढं मोठं या शेतकऱ्यावर संकट आलं. आज शेतकरी बिचारा, आज तुम्ही गेले असतील त्या उंचाड्याला, तो मुलगा आमचा बिचारा त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी त्यांनी डोक्यामध्ये वेगळा त्या ठिकाणी विचार आणला होता, पण त्या ठिकाणी सगळ्यांनी धीर दिला, त्याला सांगितलं. आणि या ठिकाणी मुख्य कृषी मंत्री राज्याचा सांस्कृतिक कार्यक्रम देतो, हिरोने आणून नाचवतो. अरे बाबा, तुला कार्यक्रमच घ्यायचे असतील खूप वेळ आहे ना, आज हा वेळ नाही ना. आज या ठिकाणी राज्यावर संकट आलेलं आहे, या संकटामध्ये लोकांना धीर देण्याचं तुमचं काम आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आणून त्या ठिकाणी म्हणजे हिरोईनला आणून त्या ठिकाणी दाखवले. लोकांना त्याची गरज नाही, आज लोकांना भाकरीची गरज आहे, लोकांना आज त्याच्या पोट पाण्याची गरज आहे. म्हणून आम्हाला एकच म्हणायचं की तात्काळ या ठिकाणी 8 दिवसाच्या आत शेतकऱ्याला मदत झाली.